नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गेले 4 दिवस तळेगाव दाभाडे परिसरात पावसाने थैमान घातले. रात्रंदिवस अखंड पावसाच्या सरी बरसत आहेत. भारतीय हवामान खात्याकडून पुणे व सातारा जिल्ह्यात अतिपावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे महत्त्वाचे काम असल्याखेरीज नागरिकांनी घराबाहेर पडू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.
तळेगाव परिसरात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय. त्यामुळे पर्यायी मार्गांचा वापर करावा असे आवाहन तळेगाव वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांनी केलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे गाव भाग ते सोमाटणे या मार्गावर गावतळ्याचे पाणी आल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. तळेगाव भाग ते स्टेशनला जोडणारा हिंदमाता भुयारी मार्गही पाण्याखाली गेल्याने या मार्गाने वाहतूक करणे टाळावे. CRPF gate number 2 व बगीचा हॉटेलसमोर पाण्याचं तळं साचलंय. हे पाणी डिवायडर ब्रेक करून काढण्यात येतंय. इंदोरी माळवाडी परिसरात ड्रेनेज लाईन तुंबल्याने प्रायव्हेट जेसीबीच्या सहाय्याने ही तुंबलेली लाईन मोकळी करण्यात येत आहे. याचबरोबर स्टेशन चौक ते फिश मार्केट या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक नियमन करण्याकरिता पोलीस अंमलदार व वॉर्डन यांची नेमणूक करून कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही याची खबरदारी घेतली जाते. सततच्या पावसामुळे तळेगाव स्टेशन परिसरात पडलेली झाडं नगर परिषदेच्या मार्फत काढून घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न चालू आहे. सततच्या या पावसामुळे अनेक पर्यायी मार्ग बंद झाल्याने मुख्य रस्त्यावरून वाहनांची ये-जा वाढली आहे. त्यात काही ठिकाणी झाडे पडून किंवा पावसाने वाहनं बंद पडून वाहतुकीचा खोळंबा होत आहे. परंतु अशा बिकट परिस्थितीतही तळेगाव दाभाडे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल आपल्या टीमसह स्वतः रस्त्यावर उतरून कार्य बजावत आहेत. पोलीस अंमलदार व वॉर्डन या पावसाची फिकीर न करता 12-12 तास अखंड आपली सेवा देत आहेत. तळेगावातील नागरिकांना सुरक्षित आपापल्या घरी पोहोचवण्याचा विडाच जणू या वाहतूक शाखेने उचलला आहे. अनेकदा टीकेचा धनी ठरणारा हा महत्त्वाचा घटक आपल्या सुरक्षेसाठी भर पावसात रस्त्यावर उभा आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.